थांब अजून 2 वर्ष असंच आटेल तुझ्यावर. जा तिकडं. मला सांगते सगळी. काय तुझी पेंटिंग अजून झाली नाही काय?
झाली.
हा?
झाली.
जेवण वगैरे झालेत आणि राकेश आणि सागर आलेले आहे आपल्याकडे दर्शनासाठी. Good morning. आजचा आहे 5वा दिवस आणि गौरी गणपती आज येणार आहेत. म्हणजे गणपती आलेले आहेत, फक्त गौर आणायला चालू आहे, फुलांचे गौर. आणि आपली चिनामातीची गौर पण येणार आहे आज. तर मग आज मला उठायला झाला वेळ, त्यामुळे अर्धी मंडळी गेली तिकडं तयारी करायला. तिकडं फुला बिला लावून घेतल्यात मस्तपैकी टोपलीमध्ये. आणि ते जाऊन बघूया आपण काय काय करतात ते आता. चला. हे काय इकडं चालू झालंय या तयारी. हल्दी कुंकू चालू झाला. जास्त लाल नका करू. आमची गौर कुठे?
इकडं.
ही बघा कशी पूजा करतात.
या काय त्या वेलीत गुंतवली ती वेल घे.
कोणची
गुंडाळली ना आता पकडत घाल.
नयन.
ती पान दोघी आल्यावर न्यायचे का गल्यात ते. येऊ शक बाकी त्यात तीन कांडे आहेत मोजून.
अगरबत्ती
कापूर आहे माझ्याकडे पण कापूर. कापूर आहे का
तुमचा हल्दी कुंकू
हा
तुमचा? हल्दी कुंकू घरात.
आला नाही काय अजून?
न कापूर पण घेऊन ये.
हल्दी कुंकू
कापूर पण आण. कापूर.
इकडे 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 मला
नाही यायवाला कापूर घेऊन ये माकडा पण. आणलाय का?
ठेव ना तिथं पेटवायचे. रेडी रेडी असतो आपण. एवढा तर टाइम झाला, उठाला आपण.
अरे तिथे ठेव जरा, पेटू नको लगेच. ठेव ना जरा.
अगरबत्ती लागेल का?
फटाकडा आहे यावर्षी पैसे कापले.
फटाकडा आणले.
ए, आरती तिकडे.
अरे.
अरे दोरीलाच नाचत या. अरे माती चाललेली ना मी.
या पण.
कापूर आहे, मला वाटलं कमी झालं.
मी
मी खाली होते.
हॅलो. हॅलो.
दोन्ही कुंडल ना एकदम.
दोन्ही एकदम.
आता तर हो.
दोन आरत्या घ्या गणपती.
दे इकडे.
इंद्रजान हा अजून 2 वर्ष. काकाला बंद करा सांग जरा. थांब अजून 2 वर्ष असंच आटेल तुझ्यावर. थांब तिकडे. मला सांगतो
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावर मात्रे मान कावर परवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रामाता वाटपाई सगळा संत आई साई चमडे मान तुला बोले काही साई विभागता पडलो प्रवाही तू भक्ता लागे तू भक्ता लागे पाऊस लवलागे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुवर्णीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न.
गौरी माते की गौरी माते की जय.
जय.
या पण जर.
गौरी माते की
जय.
जय.
जरा हातात घेऊन जा, मागे तू आले ना.
हा जय.
उचललं का
चल.
मला नाही आठवत.
पाला जा. माझं नाही.
तुला का? गौरी चाललेले आहेत प्रत्येकाच्या घरी.
हा.
हा एका मग
ते बारीक दुटी आहे.
चला घरला गौर घेऊन.
घे उचल उचल ती.
गौरी माते की
जय.
चलो. आता मी नंतर इथं घेऊ का?
चला चला.
इकडे बघ ना, मोबाईल खाली का? नानी कुठे? गौर.
एवढा कशाला लावतो? थांब चला, तुझ्या पण लावून मग तुझ्या लावलं का कशी?
तो मुलारी काय मध्येच थांबलेला आहे.
दोन लावू आता लादीवर नाही आलं. पाणी सारलं वाटलं त्यांच्या पायावर.
पाटावर गेलो.
का केतकीवाले येणार आहे.
गौरी माते की
जय.
हर्षद दोन्ही नेले असतात तर हर्षद तुझे तो.
मी नेतो ना. टोपी घेतो ना याची.
मम्मी.
घे.
आता दुसरी कबूर आणायला.
अजून एक गौर बाकी आहे इकडं. चला.
ती कोणची?
तुमची नेली?
हो.
तुमची नाणी ना.
नाही ना का पाना
हर्षदकडे आहेत का?
काला पान.
आहे त्याच्यात पाना. नाही ना, पान लागेल का?
चालली गौरबाई, च्या मागे दुसरी गौरबाई. गौराईची
गौरी बाई जोगेश समजले.
ही गौरी बघ कशी आहे, तयारी केली मस्त. हा ही बघ कालूबाई.
चिकनी आहे ना पण कालूबाई पण नाही का? बोल ना, चिकनी आहे ना.
हिला काल नाही दिला का?
थांब थांब चालू करू दे.
चहा बी झाले का? संध्याकाळी आपली गौर चालवायचा कार्यक्रम असणार आहे 4 वाजेपर्यंत, 3:30-4 वाजेपर्यंत. तुम्हाला दाखवतो कसे काय करतात. चला आरतीला, आज आरती करून घेऊया. चला पहिले जाऊ डोंगरांची. तर झाले का तयारी?
बघा बघा ना.
काय तुझी पेंटिंग अजून झाली नाही काय?
झाली.
हा.
झाली.
गौरबाई आलेली आहे. गौरी माते की.
जय.
बघली.
बघितले बावड्याला बघायला.
अगं ती केसरी बघ किती भारी आहे मला वाटे एकदम टकाटक.
हो ना मग.
कडक ना?
Silky silky.
कडक, एकदम कडक.
लुगडा पण खाराय. मग लुगडा घालायचं ना, खोटा नाही.
ठीक आहे. तुम्हाला पण केसरी घालायचं का?
कोणतं कोणतं?
एवढा मोठा केस.
नाही, याने आणून दिलं सगळं बावडीने सगळं आणून दिलं दागिन्यांचं.
ऑलरेडी केसरी आहे ना इकडे. जेवण वगैरे झालेत आणि राकेश आणि सागर आलेले आहे आपल्याकडे दर्शनासाठी. खूप लांबून आहे वाशिंद आणि राकेश आलाय भिवंडीवरून, सोनगाव. बाई बोलतो लय लांब आहे, नाशिक तरी जवळ आहे बोलतो. आपला लांब आहे नाशिकपेक्षा बोलतो, नाशिकला आल्यासारखं वाटतंय बोलतो. चाललंय गौर आणायला अर्जुन मी आणि पाऊस पडतोय किती. पाऊस आला होता जोरात, पण छत्री बित्री आणले आहे पाठ गौरीला. आणि पाऊस नाही यावा असं माझी इच्छा आहे, नाही आला तर बरा होईल, नाही तर मग छत्री बित्री पकडायला जाम त्रास होईल.
फिरवतो ना.
हा, उतारलो गौर घेतो आता निघतो. दोनच गौरी आले ते.
एकच.
चला तर मग पाटावर ठेवू, मग निघू. पाऊस नाही येत मग निघून जाऊ लगेच, नाही का? पाऊस आल्यावर परत लफडा होईल.
मॅटर होईल.
बसू गाडीवर.
तू गाडी बसतो देतो मग. अशी तोंड इकडे तुझ्याकडे
सोड.
मला हात बघा.
पकडतो बरोबर, रिक्स नाही.
ओके का? जाता का?
हा चल निघ मग.
गौरी माते की जय.
जय.
तर मग आता गावातून घरी चालवली आहे गौर.
छान थंड पाणी. गौरी माते की
जय. माते की
जय.
इथं ठेवतं ना सध्या डायरेक्ट ना.
इथं ठेवावं लागेल ना, इथं इथं.
हा, सध्या इथे ठेवावं लागेल, नंतर तिकडे घ्यायला लागेल. इथं ठेव, इथं ठेव.
मग गौरी चालवलेल्या कशा बघितल्या का तुम्ही? अशी पद्धत आहे आमच्याकडे गौरी चालवायची. तर मग जेवण वगैरे झालेलं आहे आता रात्रीचं आणि बसलोय. अजून कोण आलेलं नाही, नाना आले, नानी आहे आणि बसलेत बाकीचे. मग आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता. चला.